मित्र हो, नमस्कार. अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी एक घटना, दुर्घटना किंवा विश्वासघातकी घटना घडली की ज्या घटनेमध्ये दोन पक्षांना नामशेष करून त्याचे तुकडे करून सरकार बनवण्यामध्ये आलं. सगळ्यांच्याच स्वार्थातून बनलेलं हे सरकार कोसळेल वगैरे अशी काही शक्यता नव्हती. ते अडीच वर्षे चालत राहिलं. या कालखंडानंतर महाराष्ट्र अशा एका विलक्षण परिस्थितीमध्ये पोहोचला की जिथे बेकारी प्रचंड वाढली, अनेक उद्योगधंद्याचं स्थलांतर झालं, महागाई वाढली. कुणाचंही लक्ष असो अथवा नसो, महाराष्ट्रात आज या मितीला शेतकऱ्यांच्या रोज आत्महत्या घडतात. स्थलांतर प्रचंड प्रमाणात वाढलेली आहेत. शेतकरी चोहोबाजूने नेहमीप्रमाणे संकटात आलेला आहे. अशा पार्श्वभूमीवर vidhansabha निवडणुका होत आहेत आणि आज मतदानाच्या रूपाने या पंचवार्षिक निवडणुकीचा एक शेवट होणार आहे. सगळ्यांनाच वाटलं होतं की महाराष्ट्राला भेडसावणारे हे जे प्रश्न आहेत त्याच्यात दरडोई कर्जाचाही प्रश्न आहे, लवकरच होणाऱ्या शिक्षणाच्या खाजगीकरणाचा प्रश्न आहे. जुनं सरकार सत्तेवर आलं पुन्हा तर महाराष्ट्रातल्या सरकारी शाळांची मोठ्या प्रमाणात विक्री होणार आहे. यापूर्वीच दत्तक देण्याच्या नावाखाली शहात्तर हजार शाळांची जणू काही विक्री होणार आहे. ही एक सगळी पार्श्वभूमी ह्या निवडणुकांना आहे. पण या पार्श्वभूमीचा लवलेशही मतदारांच्या मनामध्ये राहू नये यासाठी एक घोषणांचा महापौर गेली दोन महिने पाडण्यात आला. घोषणांचा महापूर आला, घोषणांचा धोधो पाऊस पडला आणि आपल्याला काही प्रश्न आहेत, आपल्या राज्याला काही प्रश्न आहेत, हे जणू लोकांनी विसरून जावं अशा पद्धतीनं प्रचाराच्या काळामध्ये वातावरण राहिलं. ते लाडकी बहीणपासून सुरू झालं. मग लाडका भाऊ आला, शेतकरी आला, त्याला फुकटात द्यायची वीज आली, तरुण आला, त्याला द्यायचं मानधन आलं. अशा चित्रविचित्र घोषणा, आश्वासनं दिली गेली की प्रत्येकाला वाटत होतं जणू काही आता महाराष्ट्र हा प्रश्नहीन झालेला आहे.
प्रत्यक्षामध्ये या आश्वासनांचं पुढे काय होणार आहे हे कुणाला सांगता येणार नाही, कारण ही आश्वासनं पूर्ण करायची म्हटल्यानंतर राज्याची तिजोरी तेवढी सक्षम लागते, तशी ती नाही आहे, ती अगोदरच कर्जात बुडालेली आहे. घोषणानंतर नवीन घोषणा आल्या की ज्याचा महाराष्ट्राच्या निवडणुकीशी काही संबंध नाही. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांच्या नावाने उभारली जाणारी किंवा तसं आश्वासन देणारी मंदिरं उभारण्याच्या गोष्टी, हे सगळं महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये घडत आलं आणि महाराष्ट्राचे प्रश्न हे बाजूला राहिले. कुणी काहीतरी इश्यूलेस घोषणा करायची आणि त्याच्यावर दोन दोन दिवस तीन तीन दिवस चर्चा झडायच्या. लोकांना कळत नव्हतं आपल्याला हवं आहे काय, आपण कुठे आहोत, कोणत्या धगीत उभा आहोत. आणि हा आरोप प्रत्यारोपांचा, हा निंदा नालस्तीचा, हा शिवीगाळीचा, हा नात्यातील भांडणाचा पाऊस त्यांच्यावर पाडला जातोय. निवडणुका उत्तरार्धात आल्या, प्रचार उत्तरार्धात आला, तेव्हा व्होट जिहादची चर्चा चालू झाली. खरं म्हणजे दोन हजार चौदापासून भारताच्या राजकारणात जिहाद हा शब्द स्वातंत्र्य नंतर पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात वापरला जातोय. जिहाद हा शब्द तसा गंभीर आहे, तो उठसूट कोणत्याही गोष्टीला वापरता येत नाही, पण तो वापरला चालला. आंतरधर्मीय प्रेम विवाह असेल तर त्याला लव जिहाद नाव सुरू झालं. नुसतं नाव सुरू झालं नाही तर लव जिहादमध्ये अडकलेल्या तरुण तरुणींना ठोकण्याचं पण काम चालू झालं. प्रेमात पडल्यानंतर जर एखादं जोडपं लग्न करणार असेल तर त्याला लव जिहाद कसा म्हणायचा? हा लव जिहाद कमी होता की काय म्हणून अशाच धार्मिक कारणावरून मणिपूर गेली एकोणीस महिने पेटतंय. त्या पेटण्याला कोणत्या जिहादाचं नाव द्यायचं हे कोणी सांगितलेलं नाही आहे. राजकारणाच्यामध्ये राजकारणाच्या बाहेर एखादी गंभीर गोष्ट घडते, धार्मिक गोष्ट घडते, तेव्हा तिला जिहादाचं नाव देऊन मोकळं होता येत नाही. त्याचे परिणाम खूप गंभीर असतात, त्यातून गुंतागुंतीचे प्रश्न तयार होतात. आणि यापूर्वी असं कोणी म्हटलेले नव्हतं.
दोन हजार चौदा जेव्हा मोदी सत्तेवर आले तर तेव्हा त्यांना एक गट्टा मतं देण्याचा निर्णय मुस्लिम समाजाने घेतला होता. त्यावेळेला आपण व्होट जिहाद म्हणालो का? एकोणीसच्या निवडणुकीतही त्यांना मते मिळाली होती, आपण त्यांना व्होट जिहाद म्हणालो का? अन्य अनेक राज्यामध्ये लोकांनी बी जे पीला भरभरून मतं दिली, निवडून दिलं, मग त्याला काही हिंदू जिहाद म्हणालो तर आपण? नव्हतं म्हणालो. म्हणायचं काही कारण पण नाही, त्याचा आणि जिहाद असा काही संबंध नाही. आत्ता कोणीतरी उलेमाने भाजपच्या विरोधात मतदान करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला व्होट जिहादसारखं नाव दिले गेलं. व्होट जिहादमुळं एक अदृश्य शत्रू तयार होतो आणि आपल्याकडे तो मुस्लिमच असतो. एक शत्रू तयार करायचा आणि त्याला पराभूत करण्यासाठी देशाचं, धर्माचं, ऐक्याचं, जिहादाचं नाव घ्यायचं, अशी ही तरा आहे जी कोणत्याही समाजाला परवडणारी नाही, सामाजिक सलोख्याला परवडणारी नाही, धार्मिक सलोख्याला परवडणारी नाही आणि सामाजिक न्यायाला सुद्धा परवडणार नाही. हे जे व्होट जिहाद आहे हे महाराष्ट्रामध्ये इतकं पॉप्युलर केलं गेलं, इतकं पॉप्युलर केलं गेलं की गल्लीतल्या नेत्यापर्यंत, भाजपच्या कार्यकर्त्यापर्यंत प्रचारामध्ये हा शेवटच्या कालखंडामध्ये मुख्य मुद्दा झाला. प्रचार होतो, प्रचाराचे विषय येतात, निवडणुका येतात, लोक भ्रमिष्ठ व्हावेत, मतदारांचा भूलभुलैया व्हावा, अशाही पद्धतीनं अनेकदा प्रचार होतो, घोषणा होतात. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आज मतदानाला जाणार आहोत. जेव्हा ते व्होट मशीन तुमच्यासमोर असेल तेव्हा त्याच्यावर बोट ठेवताना आपण विचार करायला पाहिजे की महाराष्ट्रात प्रत्यक्षात पायाखाली काय जळतं आहे, कशा कशाचा आगडोंब आहे, तो विझवायचा कसा, तो शांत कसा करायचा आणि त्या शांत करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या शक्तींना सत्तेत पाठवायचं कसं, याचा विचार आपण केला पाहिजे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा पुन्हा प्रश्न आला. काँग्रेसने संविधानाचा प्रश्न घेऊन लोकसभा निवडणुकीत प्रचार केला होता. आता संविधान त्यांच्यावर उलटवण्याचा प्रयत्न भाजपने केला. कोणता पक्ष संविधानाविषयी काय म्हणतो यापेक्षा सर्वात जास्त गरज संविधानाची आपल्याला आहे. आपलं जीवन, आपला विकास, आपल्या प्रतिष्ठा, आपली सगळी मूल्य संविधानाशी जोडली गेलेली आहेत. त्यामुळं संविधानाला धक्का न लावणाऱ्या शक्ती सत्तेत आल्या पाहिजेत याचा पहिल्यांदा आपण निर्णय घेतला पाहिजे.
संविधानाच्या माध्यमातूनच आपल्याला लोकशाही आली आणि लोकशाहीच्या संवर्धनाचं एक साधन म्हणून सुद्धा आपण संविधानाकडे पाहतो. आपली लोकशाही कुठे निघालेली आहे? ती कुठे अडकून पडलेली आहे का? तिचा प्रवास खंडित झालेला आहे का? याचासुद्धा मतदारांनी विचार करायला पाहिजे. तो जर विचार केला नाही तर पाच वर्षे पश्चाताप करण्याची वेळ येते. शेवटचा मुद्दा, कोण कुणाला जिहाद म्हणते हे क्षणभर विसरून जा. त्यांचा आणि तुमच्या बोटाखाली असलेल्या बटनाचा काही संबंध नाही. हे नॉन इश्यूज आहेत. आपल्याला इश्यू डोळ्यासमोर ठेवून ते बटन दाबायचं आहे आणि बटन दाबणाऱ्या प्रत्येक मतदाराने आपल्याला समजून घ्यावं, आपल्या मताला समजून घ्यायचं आणि स्वतःलाच आपण सांगायचं, होय मी व्यवस्था बदलू शकतो, होय मी परिवर्तन घडवू शकतो. ते घडवायला पाहिजे, कारण लोकशाही प्रवाही ठेवायची असेल, ती परिणामकारक करायची असेल, ती जातीपातीतून धर्मातून बाहेर काढायची असेल तर ती सुरक्षित ठेवण्याची शक्तीसुद्धा तुमच्या बोटाखालील बटनात आहे. Yes we can change असा निर्धार लोकशाहीतला फक्त मतदारच करू शकतो. बदल अटळ असतो, बदल घडतच असतो आणि बदल आहे म्हणून हे विश्व टिकून आहे. राजकारणातल्या लोकशाहीतल्या बदलाची शक्ती तुमच्या बोटाच्या बटनाखाली दडलेली आहे, ते तुम्ही नीट वापरावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.